नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या YouTube चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामात एकरी 3000 कॅरेटचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी व्हिडिओ घेत असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, तार तुटलेली आपण बघू शकतो. हे पूर्ण स्ट्रक्चर इतका लोड आहे की इथं तार तुटलेली आहे. माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
देवीदास साहेबराव मंडलिक, राहणार नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9172564140.
आपली कुठली व्हरायटी आहे?
विरांगे.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
80 ते 90 दिवसाचा प्लॉट.
90 दिवसात. किती तोडे झाले?
3 तोडे झाले.
तिसऱ्या तोड्याला किती माल निघाला होता?
35 कॅरेट.
हा, किती क्षेत्र आहे?
हे 30 गुंठे क्षेत्र आहे.
किती कॅरेट निघतील, काय अंदाज वाटतो तुम्हाला?
1300 ते 1400 कॅरेट निघायला पाहिजे.
30 गुंठ्यामध्ये. आपण एकरी 3000 कॅरेटचं या ठिकाणी व्हिडिओ घेतोय आणि हा जो लोड आहे किंवा तारी तुटतायत, बरोबर?
बरोबर.
हा, तुमचे वडील आहे काय?
हो.
काका या ना पुढं. काय वाटतं, बऱ्याच दिवसापासून तुम्ही टोमॅटोची शेती करतायत, यावर्षी डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही सुरू केलं फ्लॉवरिंग सेटिंग पासून, तर काय वाटलं तुम्हाला, म्हणजे जी सेटिंग असेल?
बरोबर. मी जवळजवळ 83-84 पासून टमाट्याच्या संदर्भात होतो, पण मला पाहिजे एवढी माहिती मिळाली नाही. जसं तुमचा सल्ला घेतल्यापासून नाही तर माझ्या एवढ्या वर्षामध्ये माझ्या कधी तारी तुटल्या नाही. जेवढं गणित पाहिजे होतं तेवढं मला मिळालं नाही.
बर,
पण तुमचा काही टेक्निक घेतल्यामुळं माझ्या आज 2 दिवसाला म्हणजे 3 दिवसाला सारख्या तारी तुटून राहिल्या.
हे बघतोय आपण तार तुटलेली, याला ह्या बाजूला धरा बरं. हा माल जर आपण बघितला या ठिकाणी, नुसता मालच आहे, फळ पाहिलं का?
हम्म, हम्म,
पूर्ण माल आहे हा माल आपण बघतोय. 30 गुंठ्यात कमीत कमी तुमचे 2 ते 2000 ते 2200 2300 कॅरेट निघतील. तुम्ही 1300 1400 बोलले, हा तुमचा जुना अनुभव आहे.
हम्म, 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 हम्म.
जुना अनुभव आहे, बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा 1000 कॅरेट नक्की 100% जास्त निघतील. आणि ज्या वेळेस तुमचा प्लॉट संपत येईल त्यावेळेस आपण किती कॅरेटला पार केलं तो देखील व्हिडिओ आपण घेऊ.
घेऊन
पण एक प्रश्न तुम्हाला विचारतो की खरोखर जे वेळापत्रक राबवलं, 4 स्ट्रोक असेल, 16-0 16-0-32 असेल किंवा 16-8-32 असेल, 11-44 असेल, आर्या 05234 बोरांचा स्प्रे असेल, ZLX आबाशिन कॉम्बिफट असेल, या सगळ्या फवारण्या तुम्ही केल्या आणि ह्या केल्यानंतर तुम्ही करत असलेलं जे काही वेळापत्रक इथून मागं जे काही तुम्ही 10-15 वर्ष टोमॅटोची शेती करत होतात त्याच्यात आणि याच्यामध्ये उत्पादन खर्चामध्ये बचत होऊन उत्पादनात वाढ झाल्यासारखी वाटते का तुम्हाला?
वाटती म्हणजे जवळजवळ आम्हाला 99% वाढ झालेली.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हेच देणार आम्ही, याच कंपनीच, ह्या कंपनीच हे करावं.
नेमकं काय? आमच्या कंपनीचं कुठलंही औषध नाही काका, पण आम्ही जो सल्ला देतो तो
नाही नाही, हा
सल्ला त्यांचा,
सल्ला
सल्ला, हा
सल्ला
सल्ला घ्या, सल्ला.
सल्ला
डॉक्टर
काय वाटतं तुम्हाला?
घ्या, सल्ला सल्ला.
किसानचा सल्ला घ्या.
बरोबर आहे. Doctor Kisan कडेच प्लॉट रजिस्टर करा तुम्ही, कुठली काही हे नाही त्याच्यामध्ये.
ह्या बाजूला देखील आपण बघतोय माल पूर्ण पूर्ण सेट आहे. आणि फक्त तुम्हाला एकच सल्ला आहे, मी पाठीमागं देखील 1-1.5 वर्षापूर्वी 2-3 व्हिडिओ दिले होते की डॉक्टर किसानकडं जर टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर स्ट्रक्चर प्रॉपर ठेवा, कारण तारा तुटणं असेल, बांबू तुटणं असेल, ही समस्या येऊ नये. आता उन्हाळी हंगामामध्ये अवकाळी पाऊस पण पुढच्या महिन्यामध्ये जर अवकाळी पाऊस आला आणि एवढा लोड जर राहिला तर पूर्ण प्लॉट
खाली जरा, खाली थोडं.
खाली
मग तो
पण आम्हाला डॉक्टर किसानचा अनुभव नव्हता
नव्हता.
आम्हाला अनुभव नव्हता.
ना.
आता आला का?
<laughs> आला
मग
कसा आला अनुभव?
आता फार 100% म्हणले तरी चालेल.
नाही, नेमका 100% अनुभव कसा आला दादा?
<laughs>
तार
म्हणजे गळीत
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 गळीत जास्त गळीत.
दिलं, माहिती दिली, वेळोवेळ सांगितलं काही ही फवारणी करा, हे बाई सोडा त्याला औषधं सोडा. म्हणजे तिने जे काय माहिती दिली ती अशी चुकीची नाही दिली ना.
मग ते
आम्हाला जे समजलं, मला का मी कवापासून टमाटे करतो, पण एवढा अनुभव देणारा माणूस मला कुणीच भेटला नाही आतापर्यंत.
हा हा बर बर. आणि त्यासाठी जो खर्च आहे त्याच्यात काय खूप जास्त हेवी खर्च आहे, खूप मोठा खर्च आहे का?
नाही नाही, खर्च कमी, खर्च.
खर्च कमी आहे, खर्च कमी खर्चामध्ये जास्त पीक मिळालं आम्हाला.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे की एकरी आपण 3000 कॅरेटचं उत्पादन उन्हाळी हंगामात देखील पार करू शकतो का, तारा तुटेपर्यंत उत्पादन घेऊ शकतो का?
हा.
ठीक आहे, बाजारभाव त्यांच्या नशिबाने खूप चांगला आहे, 400-500 रुपये कॅरेट आहे. काल परवाच तुम्ही घोटी बाजार समितीचा व्हिडिओ बघितला असेल की त्या ठिकाणी 400, 500, 550 पर्यंत मार्केट होतं आणि हे मार्केट त्या व्यापाऱ्याने स्वतः सांगितलं. तो अंदाज तर मी पुढचा देणारच आहे, परंतु व्यापारी वर्ग मला त्या ठिकाणी सांगत होता की पुढच्या काही दिवस मार्केट खूप चांगलं राहणार आहे, या प्लॉटला तर 100% मार्केट राहील, परंतु आता ज्या लागवडी झाल्या त्यांना मे मध्ये कसं मार्केट राहील तो व्हिडिओ देखील लवकरच देईल. परंतु असं भरघोस उत्पादन घेत असताना तुम्हाला प्रामुख्याने नागाळे असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, फळाची फुगवण असेल आणि प्रामुख्याने तिरंगा असेल. तिरंगा येऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, 2-3 गोष्टी मी या व्हिडिओमधून सांगणार आहे की अशा पद्धतीने जर शेंडा तुमचा चालू आहे, हे फळ तुम्ही या ठिकाणी बघताय, वरपर्यंत हे फळ तुम्हाला दिसतंय, खाली बुडापासून इकडे जर तुम्ही बघितलं हे खोडापासून तुम्हाला फळ दिसतंय, इथून फळाला सुरुवात झालेली आहे, वरपर्यंत फळ तुम्हाला दिसतंय, प्रत्येक झाडाला फळ दिसतंय. मग एकरी का तुम्ही 3000 कॅरेट काढू शकत नाही आणि त्यासाठी उत्पादन खर्च कसा कमी ठेवायचा हे नेहमी मी सांगत आलो. टोमॅटो शेतीमध्ये प्रामुख्याने आपल्याला सुरुवातीपासून काम करत असताना नागाळे असेल, त्याच्यासाठी झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट असेल आणि 18-20 दिवसाला पहिली म्हणजे दुसरी जी Drenching करतो आपण, म्हणजे साधारणतः तिसऱ्या चौथ्या दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 3 किलो 13-40-13, 19-19 आणि ह्युमिक ऍसिडचा वापर त्या ठिकाणी आपण बंद करून डायरेक्टली आपण फॉस्फरसयुक्त खताचा वापर करतो. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश 13-40-13, त्याच्यासोबत आपण कीटकनाशक घेतो आणि त्यानंतर परत 6व्या 7व्या 8व्या दिवशी आपण त्या ठिकाणी 500 मिली 5G 3 ते 4 किलो कॅल्शियम नायट्रेट. 18-20 दिवसाला आपण महत्वाचं जे ऍप्लिकेशन देतो Drenching च्या माध्यमातून फुटव्यांसाठी, स्टंप जाडीसाठी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 5 किलो 11-44-11. त्याच ठिकाणी झाडाचा स्टंप होणं, झाडाची प्रतिकार क्षमता, जसं आपण एखादी इमारत बांधतो आणि पाया उभारणी करत असताना प्रॉपर स्ट्रक्चर तयार करतो, तेच महत्वाचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला झाडाची प्रतिकार क्षमता जर चांगली मिळाली तर तुमच्या समोर हे उदाहरण आहे, माझ्यासोबत शेतकरी आहेत, तारा कशा तुटतात, चांगलं उत्पादन कसं घेता येतं, भरघोस उत्पादन घेता येतं आणि मार्केटमध्ये मालाचा दर्जा आपल्याला चांगला कसा मिळवता येतो, त्याचं उत्तम उदाहरण या व्हिडिओमधून देत असताना परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तिसरा तोडा 35 कॅरेटचा तुम्ही घेऊन गेले, पुढचा तोडा नक्कीच 70-80 कॅरेटचा तुमचा असेल, परिस्थिती मी बघतोय. 5वा 6वा 7वा 8वा तोडा 100-100 150 कॅरेटचा होईल, परंतु 35 कॅरेट मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला, तिथं मागणी कशी झाली, काय वाटलं तुम्हाला?
मागणी म्हणजे सगळ्यांपेक्षा दर आपल्या मालाला सगळ्यात उच्चांकी भेटला. मालाला चकाकी आणि वजन साईज चांगली झाली होती, त्याच्यामुळं आणि मालाला कडकपणा जास्त आहे, जास्त लांब जाऊ शकतो, त्या दृष्टिकोनाने व्यापाऱ्यांनी लवकर घेतला.
दुसरा एक अनुभव तुम्ही शेतकऱ्यांना काय शेअर कराल, म्हणजे टोमॅटो शेतकरी बांधव आहे आपले महाराष्ट्रातील, आणि आपला एकच उद्देश आहे डॉक्टर किसानचा की आपला जर फायदा होतोय तर आपल्या बरोबर आपल्यासोबत अनेक शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, त्या संदर्भात काय सांगाल?
शेतकऱ्यांना सांगायचंय का रिकामा खर्च टाळा, Doctor Kisan कडे प्लॉट रजिस्टर करा, खर्च कमी लागेल, मग उत्पन्न जास्त निघेल, त्याच्यामध्ये खर्चामध्ये बचत होईल तुमची आली.
नक्कीच शेतकरी मित्रांनो खूप चांगला सल्ला दिला, पण मी त्याच्यापेक्षाही चांगला सल्ला देईल. डॉक्टर किसानलाच फॉलो करा असं मी म्हणणार नाही, परंतु त्यांचं पहिलं जे वाक्य आहे की आपल्या शेतीमधील उत्पादन खर्च कमी ठेवा, योग्य डायरेक्शन घ्या, योग्य मार्गदर्शन घ्या, किंवा आपण स्वतः करत असताना योग्य गतीने योग्य दिशेने जर आपली शेती केली तर चांगला भरघोस नफा, चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार. ही 100% ग्वाही आजच्या व्हिडिओमधून देत असताना व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.